तळ्यात तुम्ही उद्या येताला. तळ्यात तळ्यात हाय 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 हो, हे आपले talyat malyat. तुम्ही पडताले ते पडताले, त्यांका घेऊन पडताले त्याचा काय? तर एक तर तुमका हळू उडके मारू सांगले तर तुम्ही डबल उडके मारू लागला. बाबू मम्मम खाल्ला कोणाचा काहीतरी ह्यांचा काय. बाबू भूक लागली. बाबूच्या नादात किती बाबू झाले बघा. हा हे बघा, हे माझ्यापेक्षा छत्रपती झाले. ट्रायल ओके चालेल चला ट्रायल. अहो समोर बघा, समोर त्या दोरीच्या पलीकडे थांबा आणि समोर बघा. हा आता कसे चेहरे सगळे मस्त दिसले. आमच्या सावंत काकांनी मस्त लाईटी लावली ते कशा फुकट. हा तुम्ही त्यांच्यासोबत जावा. ही जागा मला थांबा मी या मला नको. ते चार आपण चार, याला गाड त्याला गाड, आपण त्यांना बाहेर काढूया. चला ज्या ताई चुकतील तर डायरेक्ट जाऊन खळ्यात बसतील. तळ्यात नाही मळ्यात, मग डायरेक्ट खळ्यात. तळ्यात हा पाय जर दुखत असतील तर एका पायाने का, सगळ्यांना नाही, वयस्कर आहेत त्यांनाच फक्त सूट. मळ्यात तळ्यात तुम्ही उद्या येताला. आलात आलात हा चला मळ्यात आलात, चला तळ्यात. हा असेच येत राहा, असेच जात राहा, नाहीतर तिथेच थांबलात ना तर तिकडे जावं लागेल. चला या मागे या. स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात जावा खळ्यात. या थांबा, एक सूट देतोय तुम्हाला. ओ थांबा ना, बी बोलल्यानंतर कृती करा. हे आपले talyat malyat कशा उगाच थांबतात. एक तर तुमका हळू उडके मारू सांगले तर तुम्ही डबल उडके मारू लागला. आरामा सगळं आपला जा घर जवळ आबा. हा किती अंतरा राहा? जेवण काय केला? काय करू? काय हा डाळ भात. माका डाळ आवडता. मी आमच्या सोबत चार जण असतात आणखी. हा आणि पापड मिळत ना, लोणचा खूप झाला, मग भाजी. हा आणि उद्या चिकन केलं तर चिकन काही बोलवा, ता पण माका आवडता. या आता मागे चला. ये बाबा तुझं चायचो टाइम झालो तर जा आणि चहा पिऊन ये, पण आता बंद कर. 1 2 3 स्टार्ट. talyat malyat तळ्यात तळ्यात 1 2 3 4 पाठी आलेत ना, बाद 4 ताई बाद होते. 1 2 पाठी आलात ना, उडी मारलात पाठी. अगं राधे तू हळूहळू चाल, चोरू चोरून पाहत. ताई बाद होते. 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हाय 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 हाय. हो अहो तुम्ही पडताला ते पडताला, त्यांका घेऊन पडताला त्याचा काय सावकाश. हा, त्यांचे आभार माना, कुंटीसारखे धावाने आहेत. 1 2 3 4 ते बाजूला व्हा. चला तळ्यात 1 2 3 4. 2 ताई इथं थांबा, ताई तुम्ही बाद झालात. 4 ताई बाद. तुम्ही काय केलात? पुढे थांबलात ना, 2 ताई तिथे थांबा ना. कोणाचा काहीतरी ह्यांचा काय. ताई तुम्ही बाद झाला, तुम्ही पण बाद. ओके या. talyat malyat talyat malyat malyat. Trial trial आहे. स्टार्ट. talyat malyat talyat malyat talyat malyat. ये तला है, ये मला है, कि आगे तला है पीछे मला है. आपने तो सब एक कर दिया. talyat malyat talyat talyat. 1 2 3. 3 ताई बाद होते, 2 ताई विन होते. जा पैठणी बहिणी बहिणी ये माझ्याकडे येतो, येतो माझ्याकडे येतो. आता पैठणीसाठी काय काय करावं लागतं बघा. चला खेळा. talyat malyat talyat malyat. बाबू मम्मम खाल्ला, मम्मम खाल्ला. talyat malyat. बाबू भूक लागली. मळ्यात. बाबूच्या नजरेत किती बाबू झाले बघा. आ किती पुढे आले? हा त्यांना बाबू करा. चला तुम्ही पण, बाबूची मम्मी पण.
हा, हे बघा, हे माझ्यापेक्षा छत्रपती. ट्रायल, ओके चालेल, चला ट्रायल ट्रायल, ओके चलो. 1 2 3 स्टार्ट. talyat malyat talyat malyat talyat talyat. होय, 1 2 3. 3 ताई बाद होते, 3 ताई पुढच्या फेरीसाठी जातात. तुम्ही सारखा इकडे, ह्याला काय मीच सांभाळू? हे बरं घ्या.